ती नक्की हास्य जत्रा सोडून कुठे गेली आणि आता ती काय करते व ती कोण हे जाणून घेऊया पुढील काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. ती आहे फुलराणी आणि प्रियदर्शिनी इंदुलकर सादर करते तिची कहाणी आणि म्हणूनच ती हल्ली हास्य जत्रात दिसत नाही. ती फुलवाती शेवंता कोल्याची लेक असं काहीसं पात्र घेऊन आपल्या आतापर्यंतच्या इमेजला मोडण्याचा प्रयत्न करताना दिसते. आता या चित्रपटाचा टीजर पाहिला की कळतं की ती फुलराणी हे नाटक थोडं कॅमेरा समोर वेगळ्या पद्धतीने रसिकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात सुबोध भावे यांचे पात्र क्वीन मेकरच्या भूमिकेत दिसते, तर ते एका कोळी बिनधास्त फुल विकणाऱ्या मुलीला एक मॉडेल, तेही जागतिक दर्जाचे कसे बनवतात तो प्रवास म्हणजे आहे फुलराणी ही मराठी मूवी, जी पुढील महिन्यात रिलीज होत आहे. नाटकातील ती फुलराणी अजरामर केली ती भक्ती बर्वे इनामदार यांनी, अमृता सुभाष यांनी, तसेच बऱ्याच नव्या जुन्या अभिनेत्रींनीही फुलराणी जिवंत केली, जी अस्सल पु ल देशपांडे यांचीच आहे. तर आता मोठ्या पडद्यावर ही प्रियदर्शिनी फुलराणी म्हणून किती करामत दाखवते ते नक्की पाहू. तर मी नंदिनी सांगत होती फुलराणी या चित्रपटाच्या टीजर विषयी आणि प्रियदर्शनीच्या नव्या प्रयोगाविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.